चाललो आहोत आणि खेड रेल्वे स्टेशनकडे जाताना प्रचंड हालत होते, येताना प्रचंड हालत आणि रस्ता एवढा खराब आहे की दाखवायला लागतोय परत. बऱ्याच वेळेस आपण व्हिडिओ केले आहेत, पण जाता येता प्रचंड त्रास होतो लोकांना आणि तो आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय. कारण कसं आहे, सगळं काही झालं आहे आता. हे जेवढे झटपट कामं होतील तेवढं चांगलं आहे, पण हे काय सुधरत नाही आपल्याकडचं चित्र, तर ते लवकरच सुधारावं <clears throat> आणि चांगले रस्ते लोकांच्या सेवेस यावेत अशी अपेक्षा आहे. बाकी आपण सर्वांनी आपलं काम केलेलं आहे, आता सरकारचं काम आहे आणि अपेक्षा आहे की लवकरात लवकर चांगले रस्ते बनवून देतील आपल्याला. बघा, रस्ता पूर्ण खराब आहे. तिकडं लास्टपर्यंत जाईपर्यंत रस्ता खराब आहे पूर्ण. फक्त तो ब्रिजपर्यंत आपण पोचलो ना की रस्ता चांगला आहे, पण इकडनं मधून जो जातो ना रस्ता तो खराब आहे पूर्ण. तो चांगला जर झाला तर खूप चांगली गोष्ट आहे. बघा, बाकी आता आपण स्टेशनपर्यंत पोहोचू. तर नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आता आपण आलेलो आहोत खेड रेल्वे स्टेशनजवळ आणि हा अर्धा रस्ता म्हणजे स्टेशनपासून एक 2-3 मीटर म्हणजे 100 मीटरपर्यंत चांगला झाला असेल, बाकी पुढं काय रस्ता चांगला झालेला नाही. तर आता आपण खेड रेल्वे स्टेशनजवळ पोहोचलेलो आहोत. काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं स्टेशनजवळ, तर बघूया. बाकी कोकणातले रस्ते सुधारतील ना सुधारतील तो शासनाचा विषय आहे, पण आपण दाखवण्याचं काम केलं आहे. बाकी कसे आहात तुम्ही सर्व? कोकणातून कुठून कुठून लाईव्हला जॉईंट आहात किंवा कोकणाच्या बाहेरून, ते आम्हाला कमेंट करून कळवा. बाकी खेड रेल्वे स्टेशन एकदम खतरनाक झालंय, जाम गरम झालं हो. काहीतरी कार्यक्रम होता वाटतं.
तर खेड स्टेशनला आता पोचलोय आपण. तिकीट काढायला खूप गर्दी आहे इथं. खेडमध्ये पोचलोय आपण फायनली. एक रेल्वे आहे. चल बाय बाय. तर मंडळी तिकीट काढायचं आहे आपल्याला. 11:20ची आपली ट्रेन आहे, तर जाऊया. हो.